तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनल तुमचा स्वागत आहे. तर आज चाललेलो आहे आम्ही सातगावला. तुम्हाला तर माहितीच असेल, आम्ही इथं जातात दरवर्षी, खूप मजा येते बाबा तिथं. आता तर पाळणे वगैरे किती असतात आणि किती भरले सातगावची यात्रा ना. आता मी जाणार आहे आणि आजचा वार आहे सॅटरडे, खूप मजा येणार आहे आम्हाला. तर अशी उद्या तर सुट्टी आहे, पण आम्ही उद्या जाणार होतो, कारण की मला आता उद्या पण ब्लॉग बनवायचाच आहे, कारण की आम्ही चिखल्याला जाणार आहे. चिखल्याला, चिखलेकर परिवार चिखल्याला जाणार आहे. म्हणजे आमचं गिरोबाचं दे मंदिर आहे ना तिथं, तिथे जाणार आहे मी. पण आज मी सातगावचा ब्लॉग बनवणार आहे, तुम्ही बघा, कंटिन्यू राहा लास्ट ब्लॉग पर्यंत, लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे. आणि आपण पाळण्यात पण जाऊ, तुम्हाला दाखवीनच, पण तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघा. आणि जल्दी से वो लाल वाला बटन रहेगा ना सब्सक्राइब का, उसको ऐसा टनक करके दबाओ. कैसा टनक म्हणजे कैसा अपन लोग टू के पर पर भी जाएंगे हम लोग. तो आता आपण वन के पर्यंत आहे, पण आता मला टू के ला पण जायचं आहे. टू के चा पण प्रवास खूप चांगला राहणार आहे. तर आता आपण पहिले सातगाव तर दाखवतो. अरे थोडा रेडी होत आहे, तुम्हाला थोड्याला दाखवतो, थांबा त्याचा पण. तर गाईज आता मी निघतो सातगावला जायला. आज तसं आलं का नाही काय माहित नाही, त्यांचा तर नुसता timepass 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 असते. मेकअप बाई बायकांचे तर मेकअप संपत नाही. आणि आमची मम्मी बघू आणि आमची आई बाई ऐकत नाही आणि आमची अस्मिता नानी. आता आता आम्ही निघतो, सामान सगळं भरलेलं आहे, उचलतो आणि जातो. बाबा उचलत नाही र, उचलत नाही. आमचा समीर नाना बघू शकता, आमच्या पाठी समीर नाना आणि अस्मिता नानी पण येतात. चला किमी पण येणार होती, पण त्यांचा ते किमी आजारी पडते म्हणून नाही येत. चला तर गाईज आम्ही आमच्या बिल्डिंगच्या खालना निघलेलो आहेत. आम्ही गेटवरती पोहोचलो आणि आम्ही सुकी मच्छी वगैरे पण घेतो तिथं, कारण की आम्हाला खायला पाहिजे चिकन, चिकन मच्छी जाम आवडतं मला तर. तर आणि तिथं आपण जाम पाळण्यात बसू, मस्त आकाश पाळणा पण असतो तिथं. आणि खूप भरलेली आहे यात्रा ती, सासगावची यात्रा. तर चला बघू आपण, आम्ही निघलेलो आहे. तर चला डायरेक्ट तिकडं आणि प्रवासात पण भेटतो, चांगलाच कुठला स्पॉट भेटला तर. तर चला. तर गाईज आम्ही पोचलेलो आहे सासगावला आणि आम्ही पहिले आता पहिले आम्ही जाऊ वर, तिथं मंदिर एक आहे सासगावचा, तिथं दर्शन घेऊ पहिले, मग नंतर काय आपल्याला फिरतच आहे. मी दाखवीन तुम्हाला लास्टपर्यंत ब्लॉग बघा. तर चला आता आपण जाऊया या, मग असं यात्रेत फिरू आपण.
आमची मंडळी पुढे चालले, बघू शकता किती ग- आम्ही आले. दोन गाड्या आणल्यात आम्ही, आरसनची आणले आणि आमची आमची एर्टिगा आणि आरसनची एर्टिगा. किती जण आले आम्ही. तर काय जिथून आपली यात्रा चालू होते, बघू शकता किती किती मोठे पाळणे आहेत बघा, बघू शकता मोर. आणि तो मंदिर बघू शकता किती छान वाटतंय सगळं, लाईटनी सजवलेलं आहे त्याला. आम्ही पण जाणार आहोत तिथे दर्शन घ्यायला. मग लगेच आपण फिरू लय मस्त पाण्यात वगैरे बसू, मजा करू. चला बघा, हे बघा दुसऱ्या आकाश पाळणा. आई बघा किती गर्दी आहे, चालायला जागा नाही. माझा आवाज पण नसेल येत. बघा गर्दी, बघा गर्दी. ये मैं हूँ और ये मेरे सब फैंस है. तर काही आम्ही आता म- मंदिराच्या रस्त्याला आहोत. आपण थोड्याच वेळात मंदिराजवळ पोहोचू. तर चला लवकर लवकर जाऊया या. तर काही जिथनं बघू सातगावचा ज- कसला मोठा भारी व्ह्यू वाटतंय बघा. बाबा खतरनाक. आता आपण आकाश पाळण्यात बसू तर तेव्हा तर किती खतरनाक वाटेल ना. तर बघू शकता आम्ही मंदिरात आलेलो आहे.
काय इथे बघू शकता मंदिर विठू रखुमाईचा मंदिर आहे, बघा बघू शकता. तर आपण आता पहिले दर्शन घेऊ, मग काय आपल्याला फिरायचं आहे मस्त पाळण्यात वगैरे बसू आपण, आकाश पाळण्यात वगैरे मस्त मजा करू जाऊ.
फोटो बाहेर आहे का?
हम्म?
फोटो बाहेर काढायचा.
व्हिडिओ ब्लॉग चालू आहे, राहू दे ना.
नाही नाही, बाहेर बाहेर कॅमेरे आहेत तर वरतील गर्दी होती लगेच. चला.
तर गाईस तुम्हाला तर माहितीच असेल, सर्व मंदिरात फोटो आणि व्हिडिओ काढण्याची सक्त मनाई असते. तर आपण त्यांच्याशी जबरदस्ती पण नाही करू शकत. तरी पण मी तुम्हाला बाहेर ना दाखवतो, बघू शकता बघू शकता. गाईस दर्शन वगैरे झालेलं आहे. आता फक्त एकच काम राहिलं आहे, पाळण्यात जायचंय आणि फक्त मार्केटमध्ये फिरायचंय. तर तुम्हाला दाखवतो, खूप मजा येणार आहे. कशी खूप आपण आकाश पाळण्यात जाणार आहे ना, जायचं आहे भाई. तर आता पाहिला प्रसाद घेतलेला आहे, बघू शकता बर्फी, जे की मला खूप आवडते. बघू शकता या काकांचं दुकानच आहे, म्हणजे असं दर्शनाच्या इथं आहे ना, लगेच इथं आलं तर लगेच दुकान आहे त्यांचा. बघू शकता शिव शंभू पेढे, बघू शकता. मला हा पेढा खूप आवडतो. काका भाव कमी करा, आम्ही तुमची युट्यूबचा ऍड केले video.
Thank you thank you.
फिरायला पाहिजे असा प्रसाद फिरायला पाहिजे.
चला.
चला का तिकीट काढून झाले, आता बघताय चालतंय, बघू शकता. थोड्याच वेळात आकाश पाळणा चालू होणार आहे. मी डायरेक्ट वरती गेल्यावरती तुम्हाला पूर्ण सीन दाखवीन आणि व्ह्यू पण दाखवीन. अरे मजा येते का नाही?
मला मजा येते.
ये! ए, चला रे, चला रे. तर गाईस बघा आम्ही किती वरती आहोत. ओय! सगळं सातगाव दिसतंय, पूर्ण सातगाव दिसतंय. अरे आला सातगावला. तर गाईज असं वाटतं कधी स्टार्ट होतोय. झालं झालं रे, झालं.
झालं
मम्मी, तर गाईज आमचे पैसे थोड्या वेळाने संपणार आहेत.
म्हणून वरती थांबलो. थोड्या वेळात संपले.
आपण
हे बघ, थांबलो आपण.
<laughs> तर गाईज आपले पैसे थोड्या वेळात संपणार आहेत, कारण की आपण काय विकून विकत नाही आता आपल्याला. बाबा किती भीती वाटतंय. तर गाईज पैसा वसूल झालेला आहे. बघू शकता आम्ही खालती आलो. आता दुसऱ्याला पण यायला पाहिजे ना इथं. तर आता आपण खालती उतरू. बघू आम्हा आता दुसरा कुठल्या पाल्यात जायचंय ते पप्पाला माहिती, आम्हाला माहिती आहे, बरोबर की नाही?
हा ना, मग बरोबर आहे.
ओ बाबा संपलं विश्व पैसा वसूल.
होगा है प्यास समंदर पीने के, आप पिएंगे तब तो बुझेगी आग हमारे सीने की.
तर गाईज आम्ही ब्रेक डान्स मध्ये आलो. ब्रेक डान्स, ब्रेक डान्स, फुल पैसा वसूल आहे. फुल पैसा वसूल.
लो दीदी पंद्रह भूल
तर गाईज आम्ही आलेलो आहेत मोठ्या
मोठा
लगाओ मैडम, दूसरा घंटी लगाओ रे और तीसरी घंटी पर तैयार हो जाएगा.
बघायला. तर दाखवतो,
अंदर वाला जल्दी पहुंचो.
बघू शकता गाडी आहे. ओ बम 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 बम.
भैया देखो.
मेरा नाम जो चंपा गली, मोनिका सोनिका शालू आलू बंटी, सदाराम का
मी जातो बाप्पा, गाडी चालवायला लावू का? जाऊ ना
Kartik
बाबा, किती भीती वाटते अचानक कसं जमत असेल काय माहिती. तर गाईज आम्ही थोडा आता सगळं फिरलो वगैरे, मस्तपैकी पियाला बघू शकता सोडा आहे त्याला, पायनॅपल सोडा. बघितला का ते कसला खतरनाक बूम बूम बूम. बाबा कार तर कसली फिरत होती ती, कसला मस्त बाबा, पैसे वसूल आहेत. मौत का कुवा म्हणजे मरणाचा कुवा. काय तुम्ही सातगावला आले ना तर तुम्ही मौत का कुवा बघायला जा, खूप मजा येते बाबा. पैसे तर वसूल जाम म्हणजे जाम बाबा. कसली ती भूम वरती कसा कसली खतरनाक पडतो आणि हात बीत सोडतो डायरेक्ट. तर आता आपण जाऊ मच्छी घ्यायला, फिश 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 सुकी मच्छी घ्यायला दाखवतो तुम्हाला. तर गाईज इथून मच्छीचा म्हणजे सुक्या मच्छीचा मार्केट चालू होतो, बघू शकता बाबा. पहिले यांची काय मच्छी बिच्छी घ्यायची आहे ते गौरू, मग आपण मोकला होऊ. पप्पा तू दादाचं दुकान कुठे आहे ना?
चल ना पुढं. अरे बाबा बाबा बाबा, नाना भेटला ना.
तर काही हे आमचे नाना आहेत. आम्ही गेल्या वर्षी इथंच मच्छी घेतलेली ना नाना.
आता घेत.
अरे मी मच्छी आलो नाही.
तर काही मला वाटलं ते हेच ना आमचे केतन नाही ते, पण मला वाटलं ते आमचे हे होते ना म्हणजे टाकेवरचे नाना, ते पण असेच दिसतात त्यांच्यासारखे. मला वाटलं हे ते, मी ओळखलं नाही पहिले, मग नंतर ओळखला हे आमच्या केतन नाना कर्जाचे शीट लागले ना, तर हे खूप खुश आहेत. आज वाटतं जास्त मच्छी घेणार आहेत वाटतं. बघा नाना काय मला सबस्क्राईब करता ना, व्हिडिओ व्हिडिओ लाईक बिक करता ना.
घरी गेला आलाय मग लाईक पण करतो.
तर काय हे पण आमचे खूप मला पण खूप सपोर्ट करतात.
तुमच्या मित्रांना पण सांगेन.
आणि हे आमचे म्हणजे पप्पाच्या आत्याचे पोरगे आहेत. तर आता आपण पहिले आता मच्छी घेऊ, पण नाना चलू चला येतो.
या मग बाय.
तर गाईज आम्ही खारा वागडा घेतलेला आहे, बघू शकता.
दाखव काय आहे ते, खूप आहे.
तर गाईज आम्ही मच्छी म्हणजे घेतलेली आहे. आत्याला बागडे वगैरे घ्यायचे ते आत्या काय बघताय. आमचं तर घेतलेलं आहे, आम्ही रेवदंडावरनं आणलेलं ना ते अजूनपर्यंत बाबा मच्छी आहे, म्हणून आम्ही जास्त नाही घेतली, फक्त काय बागड बिगड घेतल्या. थोडस तुम्हाला दाखवलंय, तुम्हाला मार्केट दाखवायचं होता म्हणून मी आणलाय. आणि यांना काय थोडी मच्छी बिच्छी घ्यायची आहे ती आता घेत आहे. तर आता बघू आपण पुढचं काय करणार आहोत, तर पप्पा त्यांना माहिती. तर आता बघू, चला आपण पुढे जाऊ. तर गाईज आता आम्ही फिरून वगैरे आलो, तुम्हाला सांगितलंच मगाशी मी. तर आता फक्त आता जाम भूक लागलेली मला, म्हणून मी जेवायला घेतलं. माहिती आहे काय आहे? चिकन चिकन देख सकते हो. तो टाकल्या चिकन लेग पीस तो.
काय भाकरी काय अर्धी भाकरी.
आणि माझी बॉडी बघू शकता, सिक्स पॅक्स
कुठे सिक्स पे
एट पॅक्स आहेत, एट पॅक्स. आणि बघू शकतो सर्व जेवायला बसल्यात.
आपी काय
आता नुसती मधीच मधीच मधीच
तुला मटण नाही पाहिजे ना, म्हणून आम्ही चिकन
बरं आला.
तुम्ही मटण नाही घेत.
मटण आणलं ना, काही चिकन आणलं पण मसाला आहे. समीनाला काय खाशील तो होशील.
एवढा झालो या
हा, धरू का तुला? धरू नको तुला. आमच्या गाईज, आता मी जेवून घेतो, तुम्ही पण या जेवायला. आमच्या इथे मस्त चिकन आहे, चिकन. तर गाईज, आम्ही आता सातगावच्या इत- म्हणजे मार्केटमध्ये पण फिरून आलो, परत जेवलो वगैरे. माझे सेवन सिक्स पॅक्स होते, पण डायरेक्ट एट पॅक झाले. आणि बॉडी तर बाई बोलूनच फायदा नाही. तर आता सर्व झालेलं आहे, आता फक्त एकच काम राहिलं आहे, व्लॉग एंड करायचं आहे मला. आणि माझ्या व्लॉगला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अ, तुमचे नातेवाईक पण असतील ना, त्यांना पण सांगा का Kartik Chikhalekar ला सबस्क्राईब आणि लाईक वगैरे करायला. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, विसरू नका.
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye Bye.
bye.